नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये फराह खानचा कुक हा बिग बॉसमध्ये येणार असल्याची अफवा पसरत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. फराह खानला आपण ओळखतो, ती डायरेक्टर आहे, डान्स डायरेक्टर आहे. तिने खूप सारे काम केलेले आहे, तिचे खूप सारे पिक्चर आलेले आहे. पिक्चरमध्ये तिने डान्स डायरेक्शन केलेले आहे आणि तिला आपण आता ओळखतो. आणि सध्या ती आता ब्लॉगिंग करत आहे आणि 1.5 वर्ष झालेलं आहे ती ब्लॉगिंगमध्ये आपलं काम करत आहे, यूट्यूबमध्ये ब्लॉगिंग करत आहे आणि तिचे व्हिडिओ खूप चालत आहे. आणि तिच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलीप दिसत आहे, तिचा कुक, आणि तो कुक सध्या आता बिग बॉसमध्ये येणार आहे असं झालेलं आहे. असं अफवा पसरत आहे की आता तो बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे. कारण की का येणार आहे हा आपण ह्याला यूट्यूबमध्ये बघितलेला आहे. फराह खान ब्लॉगिंग करत असते आणि त्या ब्लॉगिंगमध्ये आपल्याला फराह खान बरं तिचा कुक दिसत असतो आणि तो कुक सेलिब्रिटी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी फराह खान जात असते आणि त्या फराह खानला लोक विचारत नसून तिच्या कुकला विचारत असतो आणि त्या कुकचं सगळ्यात जास्त नाव झालेलं आहे आणि त्या दिलीपचं सगळं नाव झालेलं आहे आणि तो दिलीप फेमस झालेला आहे आणि तिच्या चॅनलमध्ये दिलीपलाच सगळ्यात जास्त पाहायला जात असतं, लोक दिलीपलाच पाहत असतात. आणि आता हा दिलीप हा येणार आहे बिग बॉसमध्ये अशी माहिती समोर आलेली आहे. कारण की आता फराह खानने एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा दिलीप दिसत आहे आणि तो अभिषेक बजाज, बिग बॉस 19 मधला अभिषेक बजाज हा फराह खानच्या व्हिडिओ ब्लॉगिंगमध्ये आलेला आहे. त्याला दिलीप विचारतोय की मला बिग बॉसमध्ये येण्यासाठी, माझी किस्मत चमकवायसाठी मला बिग बॉसमध्ये यायचं आहे, त्यासाठी खास टिप काय आहे, माझं पण नशीब फलेल, असं तो बजाजला विचारतोय, अभिषेक बजाजला. हा आपण बिग बॉस 19 पाहिला असेल तर अभिषेक बजाज हा बिग बॉस 19 मध्ये आलेला होता आणि तो आता फराह खानच्या ब्लॉगिंगमध्ये दिसत आहे. फराह खानचा यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्या चॅनलवर आता अभिषेक बजाज दिसत आहे आणि त्याला असं दिलीप विचारतोय की बिग बॉसमध्ये जाण्यासाठी काय टीप आहे ती मला दे, म्हणजे माझं पण नशीब फलेल आणि मी बिग बॉस जितेल, असं तो त्याला बोलतोय. आणि तिकडनं फराह खान त्याला बघते आणि बघून झापते दिलीपला, हा काय बोलतोय असं. आणि असं त्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि त्यामुळेच आता सगळीकडे अफवा होत आहे की आता दिलीप हा बिग बॉसमध्ये येणार आहे का, बिग बॉससाठी हा टीप घेतोय म्हणजे काय, आता हा बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे का, म्हणून आता ही अफवा फैलत आहे. त्या जाहिरातमध्ये पण दिलीपला खूप सारे कामं मिळालेले आहे आणि यांचं चॅनल खूप चालत आहे.
चालत आहे. आणि फराह खाननी पण एकदा बोललेलं होतं की मी एवढं सिनेमामध्ये काम केलं तेवढे मला एवढे पैसे मिळाले नव्हते, तेवढे पैसे मला यूट्यूबच्या ब्लॉगिंगमध्ये मिळते आणि असं फराह खाननी पण बोललेलं होतं. म्हणून ती तिचा हा ब्लॉगिंग खूप चांगला चालत आहे आणि तिचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे आणि दिलीपचं सुद्धा छान नाव झालेलं आहे, खूप नाव झालेलं आहे दिलीपचं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये फराह खानचा कुक हा बिग बॉसमध्ये येणार असल्याची अफवा पसरत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. फराह खानला आपण ओळखतो, ती डायरेक्टर आहे, डान्स डायरेक्टर आहे. तिने खूप सारे काम केलेले आहे, तिचे खूप सारे पिक्चर आलेले आहे, पिक्चरमध्ये तिने डान्स डायरेक्शन केलेले आहे आणि तिला आपण आता ओळखतो. आणि सध्या ती आता ब्लॉगिंग करत आहे आणि 1.5 वर्ष झालेलं आहे ती ब्लॉगिंगमध्येच आपलं काम करत आहे, यूट्यूबमध्ये ब्लॉगिंग करत आहे आणि तिचे व्हिडिओ खूप चालत आहे. आणि तिच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलीप दिसत आहे, तिचा कुक, आणि तो कुक सध्या आता बिग बॉसमध्ये येणार आहे असं झालेलं आहे. असं अफवा पसरत आहे की आता तो बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे. कारण की का येणार आहे हा आपण ह्याला यूट्यूबमध्ये बघितलेला आहे. फराह खान ब्लॉगिंग करत असते आणि त्या ब्लॉगिंगमध्ये आपल्याला फराह खान बरं तिचा कुक दिसत असतो आणि तो कुक सेलिब्रिटी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी फराह खान जात असते आणि त्या फराह खानला लोक विचारत नसून तिच्या कुकला विचारत असतो आणि त्या कुकचं सगळ्यात जास्त नाव झालेलं आहे आणि त्या दिलीपचं सगळं नाव झालेलं आहे आणि तो दिलीप फेमस झालेला आहे आणि तिच्या चॅनलमध्ये दिलीपलाच सगळ्यात जास्त पाहायला जात असतं, लोक दिलीपलाच पाहत असतात. आणि आता हा दिलीप हा येणार आहे बिग बॉसमध्ये अशी माहिती समोर आलेली आहे. कारण की आता फराह खानने एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा दिलीप दिसत आहे आणि तो अभिषेक बजाज बिग बॉस 19 मधला अभिषेक बजाज हा फराह खानच्या व्हिडिओ ब्लॉगिंगमध्ये आलेला आहे. त्याला दिलीप विचारतोय की मला बिग बॉसमध्ये येण्यासाठी, माझी किस्मत चमकवायसाठी मला बिग बॉसमध्ये यायचं आहे, त्यासाठी खास टिप काय आहे, माझं पण नशीब फलेल, असं तो बजाजला विचारतोय, अभिषेक बजाजला. हा आपण बिग बॉस 19 पाहिला असेल तर अभिषेक बजाज हा बिग बॉस 19 मध्ये आलेला होता आणि तो आता फराह खानच्या ब्लॉगिंगमध्ये दिसत आहे. फराह खानचा यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्या चॅनलवर आता अभिषेक बजाज दिसत आहे आणि त्याला असं दिलीप विचारतोय की बिग बॉसमध्ये जाण्यासाठी काय टीप आहे ती मला दे, म्हणजे माझं पण नशीब फलेल आणि मी बिग बॉस जितेल, असं तो त्याला बोलतोय. आणि तिकडनं फराह खान त्याला बघते आणि बघून झापते दिलीपला, हा काय बोलतोय असं. आणि असं त्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि त्यामुळेच आता सगळीकडे अफवा होत आहे की आता दिलीप हा बिग बॉसमध्ये येणार आहे का, बिग बॉससाठी हा टीप घेतोय म्हणजे काय, आता हा बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे का, म्हणून आता ही अफवा फैलत आहे. त्या जाहिरातमध्ये पण दिलीपला खूप सारे कामं मिळालेले आहे आणि ह्यांचं चॅनल खूप चालत आहे. आणि फराह खाननी पण एकदा बोललेलं होतं की मी एवढं सिनेमामध्ये काम केलं आहे तेवढे मला एवढे पैसे मिळाले नव्हते, तेवढे पैसे मला यूट्यूबच्या ब्लॉगिंगमध्ये मिळते आणि असं फराह खाननी पण बोललेलं होतं. म्हणून ती तिचा हा ब्लॉगिंग खूप चांगला चालत आहे आणि तिचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे आणि दिलीपचंसुद्धा छान नाव झालेलं आहे, खूप नाव झालेलं आहे दिलीपचं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये फराह खानचा कुक हा बिग बॉसमध्ये येणार असल्याची अफवा पसरत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. फराह खानला आपण ओळखतो, ती डायरेक्टर आहे, डान्स डायरेक्टर आहे. तिने खूप सारे काम केलेले आहे, तिचे खूप सारे पिक्चर आलेले आहे, पिक्चरमध्ये तिने डान्स डायरेक्शन केलेले आहे आणि तिला आपण आता ओळखतो. आणि सध्या ती आता ब्लॉगिंग करत आहे आणि 1.5 वर्ष झालेलं आहे ती ब्लॉगिंगमध्येच आपलं काम करत आहे, यूट्यूबमध्ये ब्लॉगिंग करत आहे आणि तिचे व्हिडिओ खूप चालत आहे. आणि तिच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलीप दिसत आहे, तिचा कुक, आणि तो कुक सध्या आता बिग बॉसमध्ये येणार आहे असं झालेलं आहे. असं अफवा पसरत आहे की आता तो बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे. कारण की का येणार आहे हा आपण ह्याला यूट्यूबमध्ये बघितलेला आहे. फराह खान ब्लॉगिंग करत असते आणि त्या ब्लॉगिंगमध्ये आपल्याला फराह खान बरं तिचा कुक दिसत असतो आणि तो कुक सेलिब्रिटी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी फराह खान जात असते आणि त्या फराह खानला लोक विचारत नसून तिच्या कुकला विचारत असतो आणि त्या कुकचं सगळ्यात जास्त नाव झालेलं आहे आणि त्या दिलीपचं सगळं नाव झालेलं आहे आणि तो दिलीप फेमस झालेला आहे आणि तिच्या चॅनलमध्ये दिलीपलाच सगळ्यात जास्त पाहायला जात असतं, लोक दिलीपलाच पाहत असतात. आणि आता हा दिलीप हा येणार आहे बिग बॉसमध्ये अशी माहिती समोर आलेली आहे. कारण की आता फराह खानने एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा दिलीप दिसत आहे आणि तो अभिषेक बजाज, बिग बॉस 19 मधला अभिषेक बजाज हा फराह खानच्या व्हिडिओ ब्लॉगिंगमध्ये आलेला आहे. त्याला दिलीप विचारतोय की मला बिग बॉसमध्ये येण्यासाठी, माझी किस्मत चमकवायसाठी मला बिग बॉसमध्ये यायचं आहे, त्यासाठी खास टिप काय आहे, माझं पण नशीब फलेल, असं तो बजाजला विचारतोय, अभिषेक बजाजला. हा आपण बिग बॉस 19 पाहिला असेल तर अभिषेक बजाज हा बिग बॉस 19 मध्ये आलेला होता आणि तो आता फराह खानच्या ब्लॉगिंगमध्ये दिसत आहे. फराह खानचा यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्या चॅनलवर आता अभिषेक बजाज दिसत आहे आणि त्याला असं दिलीप विचारतोय की बिग बॉसमध्ये जाण्यासाठी काय टीप आहे ती मला दे, म्हणजे माझं पण नशीब फलेल आणि मी बिग बॉस जितेल, असं तो त्याला बोलतोय. आणि तिकडनं फराह खान त्याला बघते आणि बघून झापते दिलीपला, हा काय बोलतोय असं. आणि असं त्या व्हिडिओमध्ये, त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि त्यामुळेच आता सगळीकडे अफवा होत आहे की आता दिलीप हा बिग बॉसमध्ये येणार आहे का, बिग बॉससाठी हा टीप घेतोय म्हणजे काय आता हा बिग बॉसमध्ये सुद्धा येणार आहे का, म्हणून आता ही अफवा फैलत आहे. त्या जाहिरातमध्ये पण दिलीपला खूप सारे कामं मिळालेले आहे आणि यांचं चॅनल खूप चालत आहे. आणि फराह खाननी पण एकदा बोललेलं होतं की मी एवढं सिनेमामध्ये काम केलं आहे तेवढे मला एवढे पैसे मिळाले नव्हते, तेवढे पैसे मला यूट्यूबच्या ब्लॉगिंगमध्ये मिळते आणि असं फराह खाननी पण बोललेलं होतं. म्हणून ती तिचा हा ब्लॉगिंग खूप चांगला चालत आहे आणि तिचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे आणि दिलीपचंसुद्धा छान नाव झालेलं आहे, खूप नाव झालेलं आहे दिलीपचं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.